हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या YouTube channel Sonal blogger with फॅमिलीमध्ये अगदी मनापासून स्वागत. आज आषाढनिमित्त मी तळलेल्या आहेत gavhachya pithachya kapnya. त्यासाठी इथं एक मोठं फुलपात्र गव्हाचं पीठ, अर्धा कप रवा आणि बडीशेप, एक चमचा तेल टाकून याला मिक्स करून घेतलं आहे अशा प्रकारे. त्यानंतर पाक बनवण्यासाठी एक कप इतकी साखर घेतली आहे आणि तेवढंच यात पाणी टाकून फक्त साखर ही वितळून घेतली आहे, याचा पाक न बनवता. साखर पूर्णपणे वितळली आहे आणि पाक रेडी आहे. मग हे साखरेचं पाणी या पिठामध्ये थोडं थोडं करून ओतून घेऊन उलथण्याच्या साहाय्याने याला मिक्स करून घेते. याला छान असं मिक्स करून झालं की पिठाचा उंडा मळून घेतला आहे. पीठ छान असं चुरून झालं की वरून थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. त्यानंतर याला रेस्टसाठी 15 ते 20 मिनटं ठेवून दिलं आहे. मग काय अशा प्रकारे याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. kapnya, gavhachya pithachya kapnya ही एक पारंपरिक रेसिपी आहे जी नेहमी आषाढाला बनवली जाते. त्याला आषाढ तळणे असं देखील म्हटलं जातं. तर चपाती लाटून झाली की वरून खसखस टाकतात, ती काय माझ्याकडे अवेलेबल नव्हती म्हणून मी पांढरे तीळ याच्यावरती टाकून घेतले आणि परत त्याला लाटण्याच्या सहाय्याने अशा प्रकारे लाटून घेतले, त्यामुळे ते तीळ आत बसले जातात. आणि चाकूच्या सहाय्याने अशा प्रकारे मी छोट्या छोट्या kapnya कट करून घेते. इथे मी दोन शेपमध्ये kapnya कट करून घेतलेल्या आहेत. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल छान गरम झालं की गरम तेलामध्ये या kapnya अशा प्रकारे सोडून घ्यायच्यात आणि लो फ्लेमवरतीच या kapnya तळायच्यात. अगोदर कडक तेलामध्ये टाकायच्या आहेत. kapnya अगदी लो फ्लेमवरती क्रिस्पी होईपर्यंत, गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान अशा तळून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे सर्व kapnya मी इथे तळून घेतल्या. याला छान थंड होऊ दिलं. पेपरवर काढल्याने याचं जे पण एक्स्ट्रा ऑइल असतं ते पेपरला लागतं. आणि बघू शकता kapnya एकदम खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. आणि आषाढाला ह्या नेहमीच तळल्या जातात. तुमच्या इकडे काय तळतात कमेंट करून नक्की सांगा. आणि याला डब्यामध्ये स्टोअर करून ही 15-20 दिवस सहज यूज करू शकता. त्यानंतर गरमागरम चहा बनवला.
मग एकदा चहा पिऊन झाला की लगेचच संध्याकाळच्या जेवणात patwdi rassabhaji आणि चपात्या बनवून घेतल्या. तर आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you for watching.